हाय, कोकोपीट की राईस हस्क म्हणजे काय वापरायचं, कधी वापरायचं, कोणत्या झाडाला कोकोपीट वापरायचं आणि कोणत्या झाडाला राईस हस्क वापरायचं, असे हे सर्व प्रश्न जसे तुम्हाला पडलेत ना तसेच कधी काळी मलासुद्धा पडत होते. पण नंतर हळूहळू ते प्रश्न माझे सॉल्व्ह झाले. आणि कसे झाले किंवा सॉल्व्ह होण्यासाठी मी बरेच एक्सपेरिमेंट केले, बऱ्याच झाडांवरती त्याचे एक्सपेरिमेंट झाले आणि त्यामध्ये त्या एक्सपेरिमेंटमध्ये म्हणजे आपण चुकीच्या झाडांना जर काही कोकोपीट वापरलं तर त्याचे परिणामसुद्धा परिणामातून झाडंसुद्धा बरं म्हणजे मेलेली आहेत. की ज्या झाडाला कोकोपीटची गरज नाही आहे अशा ठिकाणी जर काही आपण कोकोपीट वापरलं तर त्याचा परिणाम हा चांगला होण्याऐवजी मारण्याची मरण्यातच होतो म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तर आणि हळूहळू त्याच्यामधला फरक किंवा डिफरन्स काय आहे तोही लक्षात आला आणि कोणत्या झाडाला आपण काय वापरलं पाहिजे ह्याही गोष्टी हळूहळू लक्षात येत गेल्या. पण त्याच्यासाठी थोडीशी आपल्याला झाडांचा थोडासा बळी गेला खरं तर असंच म्हणता म्हणायला पाहिजे. तर तसाच जसं आता माझी झाडं खराब झाली किंवा चुकीच्या वापरामुळे डॅमेज झाली तर तशी तुमची होऊ नये, तर ह्याच्यासाठी तुम्ही आधीच जर काय तुम्हाला ही माहिती असेल तर तुमची झाडं अशी खराब होणार नाहीत आणि लावल्यापासूनच म्हणजे ती चांगली होतील किंवा त्याचं तुमचं नुकसान होणार नाही. कारण झाडं लावताना आपण त्यांना पैसे तर खर्च करतोच, पण त्याबरोबर खूप असा वेळसुद्धा देतो. पाणी घालणं किंवा लावणं, त्याची नंतर केअर करणं, ह्यासाठीसुद्धा आपण भरपूर वेळ आपला खर्च करत असतो आणि तो सगळा वेळ आपला वाया जाऊ नये आणि एवढ्या आवडीने आपण मनापासून लावलेली झाडं जर काय मेली किंवा खराब व्हायला लागली तर आपल्याला खूपच वाईट वाटतं. म्हणजे एक हा म्हणजे दोन्हीमधला फरक काय आहे कोकोपीट आणि राईस हस्क हा सांगण्यासाठीच आज हा व्हिडिओ केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन कोणतंही झाड लावणार नाही, तर सगळ्या प्रकारची झाडं लावताना आपण कोकोपीटचा कधी वापर केला पाहिजे आणि राईस हस्क कधी वापरला पाहिजे हे आज आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे कळेल. आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे किंवा तुम्ही जर काय सॉईल मिक्सचर मी करताना बघितलं असेल, म्हणजे व्हिडिओ जर काय तुम्ही फॉलो करत असाल किंवा बघत असाल तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असाल, मी ज्या वेळेला सॉईल मिक्सचर करते त्यावेळेला मी राईस हस्क वापरायला प्रायोरिटी देते. त्याचं कारण असं आहे की कोकणामध्ये पावसाचं प्रमाण हे खूप असतं आणि खूप पाऊस असेल त्यावेळेला जर काही तुम्ही कोकोपीट वापरलात तर कोकोपीट हे ऑलरेडी पाणी धरून ठेवण्याचं काम करतं आणि त्याच्यामध्ये मॉइश्चर हे राहतं, म्हणजे धरून ठेवलं जातं. आणि जर काही अशा ह्याच्यामध्ये जर काही तुम्ही कोकोपीट वापरलं झाडांना तर तुमच्या झाडांची मुळं कुसून ते झाडं मरणार.
पण कोकोपीट कधी उपयोगी आहे आणि राईस हस्क कधी उपयोगी आहे, तर कोकोपीट अशा वेळेला तुम्ही वापरू शकता की ज्या वेळेला तुम्हाला झाडांना अगदी डेली पाणी द्यायला होत नाही, म्हणजे डेली तुम्हाला पॉसिबल नाही आहे पाणी देणं, मग अशा वेळेला पाणी होल्ड करून ठेवा ठेवण्याचं काम कोकोपीट करत असल्यामुळे जरी तुम्ही थोडंसं उशिरा पाणी दिलं तरीसुद्धा चालू शकतं आणि मग झाडं मरत नाहीत, तर ती झाडं चांगली होतात, कारण त्यांना पाण्याचं जेवढी आवश्यकता आहे तेवढं पाणी त्याच्यातून मिळतं म्हणजे. आणि राईस हस्क राईस हस्क हे अशासाठी वापरायचं. आणि दुसरं म्हणजे कोकोपीटने सुद्धा माती वेलड्रेन होते, पण त्याच्यामध्ये मॉइश्चर होल्ड करत असल्यामुळे जर काय तुम्ही जास्त रोज पाणी घालत असाल तर कोकोपीट मॉइश्चर आधीच त्याच्यामध्ये पाणी साठून राहतं आणि तुम्ही रोज पाणी घालण्यामुळे ती झाडं खराब होण्याची शक्यता असते. राईस हस्क जर त्याच्याऐवजी तुम्ही राईस हस्क जर वापरलात तर राईस हस्क हे कालांतराने कुजतं आणि त्याचं खत बनतं आणि ज्या वेळेला तुम्ही मातीमध्ये मिक्स करता त्यावेळेला त्याच्यामुळे वेलड्रेन माती होतेच, म्हणजे पाणी पटकन जातं त्याच्यामधून, पाणी होल्ड करून जास्त ठेवत नाही, म्हणजे फक्त माती वेलड्रेन किंवा असं भुसभुशीत माती करण्यासाठी याचा आपण वापर करू शकतो. राईस हस्क मिळेल कुठे, तर राईस हस्क आता इकडे तरी भाताचं पीक होतं आणि भात तयार झाल्यानंतर तो सडण्यासाठी किंवा त्याच्यापासून तांदूळ बनवण्यासाठी गिरणीमध्ये नेलं जातं आणि गिरणीमध्ये ज्या वेळेला त्या तांदूळ साईडला जातात आणि त्याच्यावरचं कवर म्हणजे त्या साळीचं जे कवर असतं ते म्हणजेच राईस हस्क असतं आणि ते इकडे अवेलेबल होतं. आता तुम्हाला जर काय तुम्ही या साईडला राहत नसाल, म्हणजे कोकण साईडला तुम्ही राहत नसाल तर मात्र तुम्ही ऑनलाईन पण मिळू शकता किंवा सगळ्यांच्याच जवळपास अशा गिरणी असतील असं नाही, तर तुम्ही ऑनलाईन विकत घेऊ शकता. मला वाटते पाच रुपये दहा रुपये किलो असं ते मिळतं. आणि कोकोपीट कोकोपीट तर तुम्हाला जवळपासच्या तुमच्या कीटकनाशक वगैरे मिळतात किंवा खतं मिळतात, अशा खतांच्या दुकानामध्ये तुम्हाला कोकोपीट मिळतं किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही ते खरेदी करू शकता. आता इथे तुम्ही बघता हे आहे ते राईस हस्क आहे आणि हे जे आहे ते कोकोपीट आहे. हे बघा, हे आहे ते कोकोपीट आहे आणि राईस हस्क हे तुम्हाला असं दिसतं. तर कोकोपीटचा वापर अशा झाडांना अजिबात करायचा नाही ज्या झाडांना पाणी कमी लागतं, म्हणजे जे सेक्युलंट व्हरायटीचे जे काही प्लांट्स आहेत तर त्या झाडांना तरी कोकोपीट वापरणं हे शक्यतो टाळा. शक्यतो म्हणण्यापेक्षा शंभर टक्के तुम्ही त्या झाडांना वापरू नका. आणि त्याऐवजी तुम्ही जर काही राईस हस्क मातीमध्ये मिक्स केलं तर त्याच्यामुळे झाडं खराब होण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं. म्हणजे राईस हस्कमुळे झाडं खराब होण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं, कारण राईस हस्क खूप असं पाणी धरून ठेवत नाही, पण माती भुसभुशीत करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि कालांतराने राईस हस्क म्हणजे थोड्या दिवसानंतर ते कुसतं आणि त्यामुळे माती भुसभुशीत, जसं शेणखत जसं असं कुसल्यानंतर असं भुरभुरीत होतं तसंच ह्याचंसुद्धा राईस हस्कसुद्धा कुसतं आणि त्यामुळे मातीमध्ये ते मिक्स होऊन अशी माती भुसभुशीत होते. पण कोकोपीटमुळे मात्र कोकोपीटमध्ये पाणी धरून ठेवलं जातं, त्यामुळे ज्या झाडांना पाणी कमी लागतं अशा झाडांना आपण अजिबात कोकोपीट वापरायचं नाही आहे. कोकोपीट वापरल्यानं सुद्धा माती भुसभुशीत होते. आणि हे वापरण्याचं कारण दुसरं म्हणजे काय, ज्यावेळेला आपण बाल्कनी बाल्कनी गार्डनिंग करतो त्यावेळेला कुंड्या ह्या हलक्या राहण्यासाठी मदत होते. तर जसं आपण कोकोपीट किंवा राईस हस्क कुंड्या हलक्या होण्यासाठी किंवा माती भुसभुशीत होण्यासाठी वापरतो, तसंच तुम्ही जर काही वगैरे ह्याचे देठ असतील तर ते सुद्धा तुम्ही सुकवून वापरू शकता. आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे आपल्याला ते वापरता येणार नाही, पण पावसाळ्यानंतर ज्यावेळेला तुम्ही रोज जे भाजी किंवा फ्रूट्स वगैरे वापरता तर ती तुम्ही सुकवून तीसुद्धा किंवा तुमच्या जे झाडांची गार्डनमधलीच पानं वगैरे असतील तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये खाली घालून तुमची कुंडी हलकी अशी ठेवू शकता. तर राईस हस्क आणि कोकोपीट या दोन्हीमधला फरक तुम्हाला समजला असेल की कोकोपीट हे कुसत नाही शक्यतो लवकर आणि त्यामुळे त्याचं खतामध्ये रूपांतर होत नाही, पण राईस हस्कमुळे ते कुसून नंतर त्याचा खत म्हणून सुद्धा उपयोग होतो. आणि दुसरं म्हणजे माती वेलड्रेन राहते, कुंडी हलकी राहते आणि झाडांची मुळं कुसत नाहीत, कारण हे पाणी धरून ठेवत नाही. त्यामुळे ज्या झाडांना पाणी आणि शक्यतो सगळ्याच झाडांना पाणी खूप प्रमाणामध्ये जर झालं तर त्याची मुळं कुसतात. त्यामुळे मी तरी पर्सनली कोकोपीट हे अवॉइडच करते. अवॉइड म्हणण्यापेक्षा मी वापरतच नाही. मी जास्तीत जास्त प्रायोरिटी हे राईस हस्कलाच देते. राईस हस्क वापरण्याची दुसरी एक पद्धत म्हणजे आपण हे ना थोडं जाळ जाळायचं असं आणि त्याची राख करूनसुद्धा वापरला वापरतात म्हणजे, पण मी मात्र डायरेक्टलीच असं वापरते. तर तुम्ही दोन्ही पद्धतीने वापरू शकता. तर दोन्ही हे आहे राईस हस्क आणि कोकोपीट दोन्ही ऑनलाईनही मिळतं आणि तुमच्या ऑफलाईनमध्ये सुद्धा मिळतं. पण राईस हस्क हे शॉपिंगमध्ये म्हणजे तुमचे जे काय खतांचं वगैरे दुकान आहे, शॉप्स आहेत तर तिथे मिळत नाही. तर हे लोकल असे जिथे ह्याची गिरणी असेल तांदळाची तर तिथेच फक्त मिळू शकतो. कोकोपीट मात्र तुम्हाला कुठेही अवेलेबल होतं. पण कोकोपीट जर काही तुम्ही वापरत असाल तर ते कमी प्रमाणामध्ये वापरायचं आहे आणि सेक्युलंट व्हरायटीच्या प्लांटला तर अजिबातच म्हणजे एकदमच कमी वापरा. आता सेक्युलंट व्हरायटी म्हणजे मध्ये ज्यांच्या पानामध्ये पाणी स्टोअर करून ठेवलं जातं तर अशा झाडांना कोकोपीट हे अगदी कमी वापरा आणि जर वापरलात तुम्ही तर पाणी मात्र रोज देऊ नका, कारण जर तुम्ही कोकोपीट वापरला आणि रोज पाणी दिलं तर ती झाडं खराबच होणार शंभर टक्के. त्यामुळे कोकोपीट वापरलात तर ही काळजी तुम्हाला घ्यायला पाहिजे. आणि म्हणून बरेच जण रेती वापरतात किंवा वाळू वापरतात, कारण काय की कोकोपीटमुळे पाणी होल्ड होतं आणि झाडं खराब होतात, म्हणून वाळूसुद्धा वापरली जाते. पण वाळू वापरल्यानंतर आपल्या कुंड्या ह्या हेवी होतात, जड होतात आणि ते ओझं होतं म्हणजे वरती गॅलरीला वगैरे. तर आजचा राईस हस्क वर्सेस कोकोपीट, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला ही माहिती आवडली का, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघता, तुमच्या जवळपास काय मिळतं, म्हणजे काय अवेलेबल आहे, राईस हस्क आहे की कोकोपीट, तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुम्ही काय वापरतात, कोकोपीट की राईस हस्क, तुम्हाला कोणतं वापरायला वापरायला प्रायोरिटी देतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि व्हिडिओ इथंपर्यंत बघितला त्याबद्दल thank you, thank you so much.